प्रसूतीसाठी हॉस्पिटलमध्ये जात असताना एका महिलेचा मृत्यू झालाय. खराब रस्ता, नादुरुस्त ambulance, हॉस्पिटलमधली डॉक्टरांची अनुपस्थिती या सगळ्याला कारणीभूत ठरली. हॉस्पिटलच्या दिशेनं धावणारी ambulance खराब रस्त्यामुळे वाटेत अडकली आणि तिथेच घात झाला.
बोला.
भुकेनं टाहो फोडणाऱ्या या बाळाची आई आज या जगात नाहीये. मृत पावलेल्या बाळाच्या आईचं नाव होतं कविता मगन राऊत. कविता या नंदुरबारमधील अतिदुर्गम भाग समजला जाणाऱ्या पिंपळखुटा परिसरातील राऊतपाडा येथे राहायला होत्या. कविता या बारावीपर्यंत शिकलेल्या. घरी चिमुकल्याचं आगमन होणार म्हणून कविता कमालीच्या खुश होत्या. दिवस भरल्यानं कविता यांना प्रसूती कळा सुरू झाल्या. त्यांना नजीकच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आलं. मात्र तिथे आरोग्य अधिकारी नसल्यानं तिथल्या नर्सनं कविता यांना तपासलं आणि मोलगी ग्रामीण रुग्णालयात जाण्यास सांगितलं. तिथून त्यांना ambulance देण्यात आली. ॲम्ब्युलन्सने हॉस्पिटलच्या दिशेने कूच केली, मात्र घाटमाथ्यावरच्या रस्त्यात पोहोचताच ambulance बंद पडली. कविता जोरजोरात किंचाळत होत्या. कविताला तीव्र वेदना होत होत्या. तिथेच कविता यांनी एका गोंडस बाळाला जन्म दिला.
बोला.
कविता आणि तिचा नवरा आनंदी झाले, पण त्यांचा आनंद फार काळ टिकला नाही. प्रसूतीनंतर कविता यांना प्रचंड वेदना होत होत्या. Ambulance रस्त्यात अडकून पडली होती. दुसरी ambulance येण्यासाठी ते वाट बघत होते. अर्धा एक तासाने ambulance आली, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. वेळेत उपचार न मिळाल्यानं कविता दगावल्या.
श्वास म्हणजे चेकअप वगैरे थोडाफार चालू होता, पण त्यांचे तिथे जरा श्वास निघून गेला होता. मग
कविताच्या जाण्यानं एक जीव पोरका झालाय. तिचा नवरा आणि कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. जर प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर उपलब्ध असते तर कदाचित आज कविता जिवंत असत्या. जर ambulance व्यवस्थित असती तर कविता आज जिवंत असत्या. जर हॉस्पिटलचा रस्ता व्यवस्थित असता तर कदाचित कविता आज जिवंत असत्या.
म्हणजे हे असं झालं आहे. मग आम्ही पी एच सीमध्ये गेलं, पण तिथे डॉक्टर नव्हते. मग सिस्टर एवढी जाते, चेकअप वगैरे करून बघितलं असतं, चेकअप वगैरे करून बघितलं आहे होतं, पण ambulance एकदम खराब होती. ते जर चांगली झाली असती तर आमची बाईचा जीव वाचला असता. आणि ते आता बा बाळांना सोडून निघून गेले. ते राहिले असते तर आमचं बी म्हणजे काही जीवन चांगलं झालं असतं परिवारमधलं माझं.
एकीकडे देश महासत्तेच्या दिशेने कूच करतोय तर दुसरीकडे कवितासारख्या अनेक माऊली आजही मूलभूत गरजांच्या अभावी दगावतायत. कविताच्या मृत्यूनं आता अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. Bureau report, Saam T V news, Nandurbar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.